नमस्कार. मुंबईच्या घाटकोपर रमाबाई आंबेडकर नगरामध्ये दक्षता पोलीस सोसायटी या ठिकाणी जनसेवा सेवाभावी संस्था घाटकोपर पूर्व यांच्या सौजन्याने स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. वॉर्ड क्रमांक एकशे पंचवीस या वॉर्डामध्ये दक्षता पोलीस वसाहतीमध्ये या ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. जनसेवा सेवाभावी संस्था याच्या अध्यक्ष मुकुंद काकड यांच्या नेतृत्वात आज या ठिकाणी ही स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. या विभागातील नागरिक मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी उपस्थित होते व स्थानिक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते.
स्वच्छता अभियानाचा उद्देश काय आहे?
स्वच्छता अभियानाचा उद्देश असा आहे की सध्या अ, खूप साऱ्या प्रकारचे रोगराई पसरलेले, आजार खूप आहे. आम्ही राजीव हॉस्पिटलमध्ये अ, बघितलं तर खूप सारे रमाबाईतले पेशंट आहेत तिथे. डेंग्यू, मलेरिया आणि असं व्हायरसमुळे खूप सारे पेशंट ऍडमिट आहे आणि रमाबाईमध्ये पूर्ण डॉक्टरांकडे एक एक, दोन दोन, चार चार तासाची लाईन लागते. पेशंट जितके मोठे भयानक पेशंट झालेले आहेत. त्या आम्ही एक स- जनसेवेच्या व भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या साफसफाईची मोहीम सुरू केलेली आहे आणि आम्ही संपूर्ण रमाबाईमध्ये ही मोहीम सुरू करतोय. कारण आम्ही काही अ, बाजूच्या झोपडपट्टीमध्ये अ, दौरा केला असता, पाहणी केली असता ठिकठिकाणी उंदीर मेलेले आहेत, दुर्गंधी पसरलेली आहे. याकडे माझं तरी मत आहे की बीएमसीचं सुद्धा दुर्लक्ष आहे, कारण एवढ्या मोठ्या वस्तीमध्ये एवढी प्रचंड प्रमाणात दुर्गंधी आणि आमच्या सोसायटीच्या बाजूला एवढा मोठा कचऱ्याचं डम्पिंग ग्राउंड झालेलं आहे. त्यामुळे शांतीसागर आणि दक्षता सोसायटीमध्ये मोठ्या प्रमाणात रोगराई पसरले आहे. आमच्या पाण्याच्या टाक्या अंडरग्राऊंड टाक्या आहेत, त्या टाक्यांमध्ये इनडायरेक्टली पाणी पर्क्युलेशन होऊन जातं. त्यामुळे आम्ही ठरवलंय की आमच्या दक्षता सोसायटीपासून सुरुवात करू आणि स्वच्छ मुंबई, स्वच्छ रमाबाई ही मोहीम आम्ही वापर अ, सुरू केलेली आहे.
या कार्यक्रमाचा कालावधी कधीपर्यंत असतो?
या का- या कार्यक्रमाचा कालावधी आम्ही अ, महिनाभर ठेवलेला आहे. तर जिथे जिथे घाण झाली, जिथे जिथे दुर्गंधी पसरलेली, तिथे आम्ही एक्सपर्ट, आमच्याकडे काही टीम आहेत लेबरच्या, काही बीएमसीच्या माध्यमातून आम्ही ती साफसफाई मोहीम चालू ठेवणार आहोत. दहीहंडी आणि गणपतीला आमच्या मंडळातर्फे आ- आणि आमच्या दक्षता सोसायटीच्या परिवारातर्फे हार्दिक शुभेच्छा. आणि आम्ही दहीहंडी आणि गणपतीचं औचित्य साधूनच ही साफसफाई मोहीम चालू केलेली आहे, कारण मोठ्या प्रमाणात आपले हिंदू सण येत आहेत आणि दुर्गंधी पसरलेली ही कमीत कमी दुर्गंधी व्हावी. ठिकठिकाणी गवत वाढलेले आहे, त्यामुळे बारीक किडे, साप येण्याची पण धोकादायक असतात, लहान मुले खेळतात, त्यासाठी आम्ही ही मोहीम राबवलेली आहे. त्या काळामध्ये अ, दक्षता सोसायटी सोसायटी याच पटांगणामध्ये मोठ- गणपती उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होतो. आजूबाजूच्या वस्तीतले सर्व लोक इथे गणपती उत्सवासाठी येतात. त्यामुळे आम्ही सर्वप्रथम हे अ, मैदान साफ करण्याचा संकल्प केलेला आहे आणि तो आम्ही एक दोन तीन दिवसामध्ये सुंदर मैदान बनवण्याचा आमचा विचार आहे.
आपण पाहू शकता की आयोजकांनी देखील स्वतः गटारीमध्ये उतरून या ठिकाणी ही घाण काढलेली आहे. दक्षता वसाहतीमध्ये स्वतः आयोजकांनी उतरून या ठिकाणी ही घाण काढलेली आहे. आपण पाहू शकता की घुगेताई देखील वसाहतीमध्ये राहत असल्यामुळे
दोन ती ओढणी बाजूला ठेव.
वसाहतीमध्ये राहत असल्यामुळे त्यांनी देखील स्वच्छता अभियानामध्ये आज या ठिकाणी पुढाकार घेतलेला आहे. आपण पाहू शकता की सचिन भाऊ सकट देखील या स्वच्छता अभियानामध्ये त्यांनी देखील या ठिकाणी आपलं योगदान दिलेलं आहे.
डोकरे पूर्ण काय निघायला पाहिजे ना, ते पाणी वाहत आलं पाहिजे.
नंदू साठे हे देखील या ठिकाणी या स्वच्छता मोहीममध्ये सहभागी आहेत.